2 महिन्याची परिस्थिती तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की त्यावेळेस खूप एक भीतीचं वातावरण होतं, सगळे एक दहशतीखाली होते आणि त्यावेळेस त्यांना मॉरल सपोर्टची गरज होती. आणि म्हणून मी पर्यटकांशी बोलत होतो तेव्हा ते सांगत होते, आम्हाला लवकर इथून आमच्या घराकडे जायचं आहे. आणि म्हणून मी त्यावेळेस प्रायव्हेट विमानं देखील केली होती, राज्य सरकारच्या वतीने देखील विमानं होती, केंद्र सरकारच्या वतीने सिव्हिल एव्हिएशनच्या वतीने देखील होती, पण खाजगी विमानं देखील या ठिकाणी त्यावेळेस सोबत आणली होती. आणि त्यामुळे Maharashtra तल्या किंबहुना आपल्या इतरही राज्यातले लोक त्यांनाही आपल्याला लवकर त्यांच्या घरी पोचवता आलं. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती आणि आता येताना थोडी परिस्थिती बदलली आहे की मी लोकांना विचारलं रस्त्यामधून येताना, कैसे चल रहा है, क्या हालत है, तो अभी हालात आहिस्ते आहिस्ते सुधर रहा है, लोग आ रहे हैं टूरिस्ट और बढ़ने चाहिए, इसलिए काफ़ी कोशिश करनी चाहिए. मी घोडेवाल्यांच्या बरोबर भेटलो, दुकानदारांच्या बरोबर भेटलो, टुरिस्ट बरोबर त्यांच्याशी बोललो, तिथले हॉटेल आहे मालकांशी बोललो, बऱ्याच लोकांशी चर्चा केली मी. पण बदलते परिस्थिती, बदलते आणि परिस्थिती बदलेल आणि टुरिस्ट पुन्हा या ठिकाणी येतील.